अजिबात तिखट न लागणारी, 8 दिवस टिकणारी, जिभेची चव वाढवणारी एकदम चटपटीत मिरची फाय आज आपण बघणार आहोत. अशी एकदाच करून ठेवली ना तर अगदी 8 दिवस व्यवस्थित राहते. घरामध्ये भाजीला काही नसेल तर चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी अगदी बेस्ट आहे. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता तसं बघायला गेलं तर तुम्हाला ज्या आवडतील त्या मिरच्यांपासून तुम्ही ही चटपटीत मिरची फाय तयार करू शकता. पण जी थोडीशी मोठ्या आकाराची भरल्या मिरच्यांसाठी आपण आणतो ना मिरच्या, अगदी कमी तिखट असतात, खाताना अजिबात तिखटसुद्धा लागणार नाही. तर इथे साधारणतः एक पाव किलो प्रमाणात आपण कमी तिखटाच्या थोड्या मोठ्या आकाराच्या पोपटी रंगाच्या या कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुमच्याकडे जर रेग्युलर या लहान साईजच्या पोपटी रंगाच्या मिरच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. खूप जास्त तिखट खात असाल तर लवंगी मिरची वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता बाजारातून तुमच्या आवडीच्या ज्या कोणत्या मिरच्या आणाल तर काय करायचं आहे, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून 10-15 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. स्वच्छ होते, नंतर कॉटनच्या कापडाने पुसून आपण याची देठं काढून घेणार आहोत. तुम्ही देठांसहित केलं तरी सुद्धा चालू शकेल, फक्त स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. तर इथे आपण थोड्या मोठ्या आकाराच्या मिरच्या घेतल्यामुळे देठांचा भाग काढून घेतलेला आहे आणि एका मिरचीचे उभे असे मधून 2 तुकडे करायचे. आणि तुम्हाला जर अजिबात तिखट खायचंच नसेल तर यातला बियांचा भाग तुम्हाला सुरीने किंवा चमचाने काढून घेता येईल. मिरचीमध्ये ज्या बिया असतात ना तर त्याच्यामुळेच मिरची जास्त तिखट लागते. तर बी काढली की अजिबात तिखट लागणार नाही. वयस्कर मंडळी असतील किंवा लहान मुलांना बऱ्याचदा मिरच्या मसाला आवडतो, तर अशा वेळेस बी काढून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे आपण सगळे पाव किलो मिरच्या अशा देठं काढून मधून चिरून घेतलेल्या आहेत. आता मिरच्यांसाठी ना एक मस्त मसाला तयार करून घेणार आहोत, यानेच खरी चव तुमच्या मिरची मसाल्याला येते. तर त्यासाठी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 चमचे आपण धने घेतलेले आहेत. सेम नाश्त्याच्या चमचाने 1 चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे मोहरी घेतलेली आहे आणि सेम चमचाने अगदी पाव चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. आता यापैकी तुम्हाला जर काही चालत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल, पण हे सगळे मसाले पाचक आहेत, चवीला मिरची मसाला अगदी छान होतो. तुम्हाला जर हवं असेल तर एक 2 ते 3 मेथी दाणासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे सगळे जिन्नस साधारणतः मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर छान सुगंध येईपर्यंत, थोडेसे लालसर गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेतले. थोडंसं गार झालं की एखाद्या स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. जितकं मिक्सरचं भांडं तुमचं कोरडं स्वच्छ तितकाच मसाला किंवा मिरची टिकायला मदत होते. आणि मिक्सरला सिम्पली आपण थोडीशी जाडसर अशी याची पूड करून घेतली. हवं असेल तर खलबत्त्यामध्ये केलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि या मसाल्यामुळे ना खरंच चटपटीत आणि छान तुमची मिरची मसाला तयार होतो, यानेच खरीच चव मिरचीला येते.
आता सेम कढईमध्ये पुन्हा आपण एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की अगदी 3 चिमूट किंवा एक पाव चमचा आपण यामध्ये हिंग घेतलेला आहे. हिंग जरूर घालायचं आहे, अन्न पचायला मदत होते, शिवाय मिरची मसाला चवीलाही अगदी छान लागतं. आता हिंग अगदी मध्यम आचेवर छान फुलेपर्यंत आपण काही सेकंद चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता या हिंगाच्या फोडणीमध्येच ना साधारणतः एक 2 मिनटं मध्यम आचेवर मिरच्या आपण छान परतून घेणार आहोत. याला चांगला हिंगाचा फ्लेवर लागला पाहिजे, म्हणजे खाताना आणि पचायलाही हलकी जाते, अजिबात तुम्हाला मिरची असूनसुद्धा बाधणार नाही. तर इथे साधारणतः तुम्ही बघू शकता एक 1.5 ते 2 मिनटं झालेली आहे. हलकासा रंग पोपटी रंगावर झाल्यासारखा दिसत असेल आणि मिरच्यांचाही छान सुगंध पसरलेला आहे. जरी तुम्ही रेग्युलर लवंगी किंवा साध्या मिरचीचं करत असाल तरी बनवण्याची पद्धत सेमच आहे. 2 मिनटं चांगलं परतून घेतलं की यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे काश्मीरी किंवा बेडगी पावडर घालायची, जी अजिबात तिखट नसते, मात्र हलकासा रंग मस्त येतो, जो दिसायलाही अगदी छान दिसतो. अर्धा चमचा आमचूर किंवा चाट मसाला तुम्ही वापरू शकता. आपण अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा किंवा चवीपुरतं साधं मीठ घालायचं आहे. आमचूर पावडर असेल किंवा चाट मसाला घातला असेल माझ्याप्रमाणे तर त्याने ना चटपटीत मिरची मसाला व्हायला मदत होते. जर तुम्हाला दोन्ही घालायचं नसेल तर लिंबाचा रस कधी पिळायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हे मसाले घातल्यावर पुन्हा आपण 2 मिनटं मध्यम आचेवर थोडा रंग बदलेपर्यंत प्रत्येक मिरचीला छान मसाले कोट होईपर्यंत परतून घेतल्यावर झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनटं थोडं वाफेवर शिजवून घ्यायचं. साधारणतः एक 6-7 मिनटं झालेली आहे. मिरचीचा आकार मोठा असल्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो, लहान असेल तर एक 5-6 मिनिटात होऊ शकतात. रंग अगदी मस्त आलेला आहे. हवा असेल तर अधूनमधून थोडं झाकण काढून मिरच्या वर खाली करून तुम्ही परतून नंतर झाकण लावून पुन्हा शिजवू शकता, म्हणजे सगळीकडून एकसारखी छान मिरची परतली जाईल. एकदम मस्त खमंग छान सगळ्या घरात सुगंध पसरला. आता या स्टेजला काय करायचं आहे, म्हणजे अगदी सगळ्या शेवटी जो आपण सुरुवातीला मसाला करून ठेवलेला होता ना, तो सगळा आपण यामध्ये घातलेला आहे. चमचाने मोजाल तर साधारणतः एक 3 ते 3.5 चमचे असावेत. आता हा मसाला घातल्यावर आपण हे सगळे जिन्नस छान एकजीववर परतून घेणार आहोत आणि या स्टेजला जरी गॅस बंद केला तरीसुद्धा चालू शकेल. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचूर किंवा चाट मसाला तुम्हाला यामध्ये वापरायचा नसेल तर सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्ही गॅस बंद करता ना तेव्हा चमचा 2 चमचे लिंबाचा रस पिळून मस्त याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे लिंबाचा रस आपल्याला अजिबात शिजवून घ्यायचा नाही, त्याने हलकीशी कडवट तुमची ही मिरची लागू शकते, म्हणून गॅस बंद केल्यावर लिंबाचा रस पिळून घ्यायचा. दिसायला किती सुंदर दिसते तुम्ही इथे बघू शकता. मस्त चटपटीत आणि तोंडाला पाणी आणणारी ही मस्त मिरची फ्राय खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडीशी गार केली ना तर आणखी छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होते. आता एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नाही, काही तोंडी लावून खायचं असेल तसं हे मस्त मिरची मसाला भाकरी चपातीबरोबर, वरण भाताबरोबर, खिचडी मसाले भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकता.
प्रवासाला नेण्यासाठी एकदम बेस्ट आहे. अजिबात तिखट न लागणारी चटपटीत अशी मिरची फाय मिरची मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. मुंबईसारख्या भागात राहत असाल, थोडंसं दमट वातावरण असतं, शिवाय आता सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे, तर फ्रीजमध्ये हे तुम्हाला ठेवायचं आहे. बाकी हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेर ठेवलं तरीसुद्धा अगदी छान राहतं. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.